मित्रांनो नमस्कार. यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपल्या मनापासून स्वागत. बघा, मुफिन ग्रीन फायनान्स लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. सध्या ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळताना दिसते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्काउंटच्या कंपन्या तुम्हाला सजग करणार आहे, बरोबर आहे. आता डिस्काउंट म्हटल्यानंतर मग कुठल्या कंपनीमध्ये काही फ्रॉड आहे का, कुठली कंपनी काही त्याच्या कंपनीबद्दल काही निगेटिव्ह न्यूज आहेत का, त्यामुळे कंपन्या निगेटिव्ह गेलेल्या आहेत का, तर असं कुठलंच नाही आहे. तुमच्यासमोर जेवढे मी स्टॉक रिकमेंड करण्याचा प्रयत्न करेल ते सर्व बेस्ट स्टॉक आहेत, क्वालिटीचे स्टॉक आहेत, फंडामेंटल त्यांचं सर्वांचं जबरदस्त आहे आणि याच्याही अगोदर या स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलंच आहे. बघा, डिस्काउंटला असणं म्हणजेच कुठली कंपनी खराब नसते, बरोबर आहे. त्या कंपनीचं सर्व गोष्टी मॅनेजमेंट सर्व परफेक्ट आहेत, त्या कंपनीचं फंडामेंटलसुद्धा खूप सुंदर आहे, मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीचे, कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत आहेत, पण काहीतरी रिझनमुळं तर ते आपल्याला एक डिस्काउंटला मिळतात. तर मग त्या डिस्काउंटमध्ये आपण त्या कंपनीचा कसं बेनिफिट आपण उचलायचं, त्या कसं कंपनीचा आपण फायदा करून घ्यायचा, बरोबर आहे. आता डिस्काउंटमध्ये कंपनी असल्याने आपल्याला फार कमी दिवसात रिटर्न चांगला मिळवून देऊ शकतात, बरोबर आहे. जास्त दिवस नसतात तर पण कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न मिळवून देऊ शकतात. ती जेव्हा त्या लेवलला येईल ना कंपनी, तेव्हा आपल्याला चांगला रिटर्न पद्धतीने सुद्धा मिळू शकतो. तर मग डिस्काउंटच्या कंपन्याचं सर्व पॅरामीटर जर सर्व परफेक्ट असतील तर डिस्काउंटच्या कंपनीमध्ये पण आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे, बरोबर आहे. तर त्यासाठी आपण सर्वात पहिले आपण बघू शकतो मुफिन ग्रीन फायनान्स लिमिटेड या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी परत डिस्कस केलेलंच आहे, पण आज बी सुद्धा बघू शकतो. आपला लेटेस्ट प्राइस किती दिसते, 128 रुपये. 6 महिन्याचा रिटर्न बघितला तर आपल्याला 43% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. मॅक्सचा जर विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली 10 नोव्हेंबर 2023, एक वर्ष झालेले कंपनी, एका वर्षामध्ये कंपनीनं कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचा रिटर्न मिळवून दिला होता, बरोबर आहे. बघा, एक कमी दिवसामध्ये ज्या कंपन्या 100% पर्यंत मिळवून दिले होते की 4-5 महिन्यामध्ये, आणि हीच कंपनी आता 50% डिस्काउंटला सुद्धा आपल्याला मिळताना दिसते. म्हणजे याच कंपनीचा आपल्याला बेनिफिट उचलायचा आहे, या कंपनीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण आता ही 50% कंपनी कशा पद्धतीने डिस्काउंटला आपल्याला मिळते, तर हे आपण या कंपनीचं फंडामेंटल बघितल्याच्या नंतर आपल्याला कळून जाते. फक्त मार्केट कॅप किती आहे कंपनीचा, तर 2000 करोड इतका कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. पी बघितला तर आपल्याला 115चा दिसतो. ROC 10% पर्यंत, ROA 8.31% पर्यंत दिसते. फेस व्हॅल्यू आपल्याला 1चा दिसतो, बरोबर आहे. कंपनीचा आपण नेट प्रॉफिटवर नजर टाकली आणि सेलवर नजर टाकली, 3 करोड, 2 करोड, 23 करोड, 15 करोड, 35 करोड, 98 करोड, 117 करोड. मित्रांनो, फक्त 2000 करोड मार्केट कॅप आहे, मायक्रो कॅप कंपनी, रिस्क company असू शकते, पण रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीचा मिळवून देऊ शकते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर आपल्याला सुरुवातीला बघू शकतो मायनसमध्ये होती, नंतर 20 करोड, 11 करोड, 8 करोड, 16 करोड आणि 17 करोड. छोटी कंपनी असल्यामुळं या कंपनीमध्ये व्होलॅटिलिटी असू शकते. 640 करोड या कंपनीवर कर्ज आहे. रिझर्व्ह बघितला तर 228 करोड आपल्या या कंपनीकडे कर्ज रिझर्व्ह दिसतो. या कंपनीवर थोडंसं कर्ज जास्त प्रमाणात दिसते. 54.51% इतकी प्रमोटरची होल्डिंग आहे. 0.49% फॉरेन इन्व्हेस्टर आहेत. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 13.9% इतके आहेत आणि 31.90% पब्लिककडे या कंपनीची होल्डिंग आहे. मित्रांनो, लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी आता हा स्टॉक आपण गृहीत धरू शकतो चांगला. आज बघा, इथं आपण जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला या कंपनी आता किती फक्त 5 ते 6% पर्यंत रिटर्न दिलेले आहेत. मागील एका वर्षामध्ये सुरुवातीला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तेव्हा तेवढेच, आणि आजही आपल्याला ही संधी आहे की आपण मागच्या एका वर्षामध्ये इथे इन्व्हेस्टमेंट नाही करू शकलो, आज इथे इन्व्हेस्टमेंट करायलो तरी आपल्याला एक लेवलला मिळते. 5-6% फक्त आता कंपनीने आपल्याला तेजीमध्ये चालताना असेल. फ्युचरमध्ये कंपनी ग्रो करू शकते, तर त्यासाठी आपण या कंपनीवर सुद्धा नजर ठेवू शकतो आणि थोडी हलकीशी आपण इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये स्टार्ट करू शकतो. बघा, नेक्स्ट कंपनी बघितली तर वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूया. खूप काही कमी दिवसात या कंपनीनं खूप मोठा रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसते. पण अशा कंपन्यासुद्धा आपल्या नजरेत असणं गरजेचं आहे. याच्यापासून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं आणि अशा कंपन्यांचं माहिती आपण डिस्कस नेहमीच केलं पाहिजेत, कारण की या कंपनीमध्ये जरी आपण इन्व्हेस्टमेंट नाही करू शकलो तरी अशाच कंपन्या, याच रिलेटेड कंपन्या आपण छोट्या छोट्या कंपन्यामध्ये आणखीन सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण या अशा कंपनीमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं, खूप काही बघायला मिळतं, आपला खूप अभ्याससुद्धा अशा कंपन्या बघितल्याच्या नंतर होऊ शकतो. बघा, स्टॉकची सध्याची प्राईस बघितली तर 1511 रुपये इतकी स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये जवळपास 2.30% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. 12% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. एका महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये 36% पर्यंत कंपनी प्लसमध्ये दिसते. खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न दिलेला आहे कमी दिवसामध्ये. मित्रांनो, आत्तापर्यंत 53,500% पर्यंत या कंपनीने रिटर्न मिळवून दिलेला आहे. कधीपासून? 10 ऑक्टोबर 2012 पासून. 12 पासून जरी म्हणलं तरी जवळपास 10 ते 12 वर्ष झाले आणि 12 वर्षामध्ये मित्रांनो 53,000 खूप जास्त प्रमाणात आपल्याला रिटर्न या कंपनीनं 10 ते 12 वर्षामध्ये मिळवून दिला आहे. आणि एक वेळ अशी होती की या कंपनी 1 लाख पर्सेंटच्या पेक्षाही आपल्याला जास्त म्हटलं तर 1 लाख पर्सेंट जवळपास 97 ते 98%, 98,000 जवळपास, म्हणजे 1 लाखच पकडून चालू शकतो आपण. बघा, एक 10 ते 12 वर्षामध्ये कंपनीनं 1 लाख पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला. कुठली कंपनी किती तेजीमध्ये चालेल आणि कुठली कंपनी 5-10 वर्षामध्ये आपल्याला इतका रिटर्न मिळवून देईल आपल्याला काही सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याला छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट, बघा, कुणीतरी इथं सुरुवातीला जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला हे बेनिफिट मिळालेले. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना सुद्धा आपल्याला दिसते, तर हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. बघा, इथं बी बघू शकतो आपण, कंपनी बराच खाली गेलेली होती डिस्काउंटला, तर ज्या लोकांनी इथं डिस्काउंटचा या कंपनीचा बेनिफिट घेतला तर त्या लोकांना एप्रिल 2020 ते मार्च 2024 म्हणजे मित्रांनो फक्त 4 वर्षामध्ये या कंपनीनं 1,38,000, कुठली कंपनी इतकी तेजीमध्ये चालेल काही सांगता येत नाही. बघा, 3-4 वर्षामध्ये जर आपणाला ही कंपनी 1 लाख रुपये पर्सेंट जर आपणाला 1 लाख पर्सेंट जर मिळवून देत असेल तर किती मोठा आपणाला ही कंपनी टार्गेट देऊ शकते. अशी कुठली कंपनी तेजीमध्ये चलल आणि कुठली कंपनी आपल्याला टार्गेट मोठ्या प्रमाणात देईल लाखामध्ये तर सांगता येत नाही. त्यासाठी डिस्काउंट. आता मित्रांनो बघा, आता ही कंपनी किती पडली होती कंपनी खाली. आता मी तुम्हाला याच्या अगोदरची कंपनी दाखवली, बरोबर आहे. आता हीच कंपनी बघू शकतो. बघा आपण ही कंपनी भयानक आपल्याला पडताना दिसली, जवळपास 70, 75, 70%, 75%, 80%च्या आसपास ही कंपनी आपल्याला निगेटिव्ह जाताना बघा 80% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसत होती. कधीपासून तर 17 पासून 2017 पासून 20 पर्यंत, म्हणजे 3-4-4 वर्ष कंपन्या चालत नाहीत आणि त्या कुठल्या तरी कंपन्या निगेटिव्ह कंपनी गेली म्हणजेच कंपनी खराब नाहीये, त्या कंपनीचं काहीतरी दिवसापुरतं त्या कंपनी एका रेंजमध्ये ट्रेड करताना दिसतात. आणि कुठलीही कंपनी जर आपल्याला डिस्काउंटला मिळत असेल तर त्या डिस्काउंटचा अशा पद्धतीनं बेनिफिट आपल्याला फार कमी दिवसांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो बघा, सुरुवातीला जर कोणी इन्व्हेस्टमेंट केली असती 2012ला तर तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला किती पर्सेंट मिळाले या कंपनीनं, 1 लाख पर्सेंट. पण हेच जर डिस्काउंटला आल्याच्या नंतर जर कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट कोणीतरी केली असती तर आपल्याला कधी बघा त्याच्याही पेक्षा जास्त एक कंपनीनं या कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला असता. हे पण महत्त्वाचं बघणं गरजेचं आहे. बघा इथे ॲज it is जर बघितलं, एकाच मिनिटात मी दाखवतो तुम्हाला, बघू शकतो 1 लाख पर्सेंट कधी ते 1 लाखाही पेक्षा जास्त बघा 1,40,000च्या आसपास कधीपासून तर 2020 ते 2024 डिस्काउंटला स्टॉक मिळणं म्हणजे हे खूप आपल्यासाठी चांगलं असू शकतं. पण त्यासाठी त्या कंपनीचं आपल्याला नेचर बघणं गरजेचं आहे, कंपनी फंडामेंटल आहे की नाही हे पण खूप बघणं गरजेचं आहे. तर त्यासाठी डिस्काउंटच्या पण कंपन्या आपण घ्यायला पाहिजे, डिस्काउंटच्या कंपन्यांमध्ये पण सुद्धा इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. कारण की ज्या सुरुवातीला जर इन्व्हेस्टमेंट केली तर तिथून नसून डिस्काउंटमधून आपल्याला फार कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न मिळवून देऊ शकतो आपण. हे या स्टॉकमधून या कंपनीमधून आपण बघू शकलो. आजही कंपनी छोटी आहे, कंपनी आजही मोठी झालेली नाही. आजही जर कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटली तर आपण आजही या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघू शकतो जास्त प्रमाणात कंपनी मोठी नाही, फक्त 15,000 मार्केट कॅप आहे या कंपनीचं, 15,000 करोड मार्केट कॅप आहे. बघा आज सुद्धा ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळते. जवळपास आपल्याला 97 रुपये या स्टॉकचा स्टॉक प्राइस दिसतो आणि 0.07% इतकं डिव्हिडंड सुद्धा देताना दिसते कंपनी. आणि ROC बघितलं सर्वात बेस्ट 103%, ROE बघितलं तर 93%. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आज सुद्धा परफॉर्मन्स करताना दिसते. असं कुठलंच नसतं की कुठला तरी कंपनी 1 लाख 1.5 लाख पर्सेंट दिले म्हणजे ती कंपनी आता खूप मोठी झाली, पर्सेंटेजमध्ये देत नाही. कंपनी पर्सेंटमध्ये कशामुळे देणार नाही हे आपल्याला या कंपनीच्या मार्केट कॅपहून कळते, कंपनी किती मोठी आहे आणि किती छोटी आहे. पर्सेंटेज कंपनीनं मोठं दिलं म्हणजेच कंपनी मोठी झालेली नाही. कंपनीचं मोठी छोटी हे आपण मार्केट कॅपवरून ठरवू शकतो. कंपनीचं मार्केट कॅप फक्त 15,000 करोड इतकंच मार्केट कॅप आहे, म्हणजेच कंपनी अजूनसुद्धा छोटी कंपनी, अजूनसुद्धा ही कंपनी खूप काही मोठा रिटर्न देऊ शकते, हे पण लक्षात येणं मित्रांनो महत्त्वाचं आहे. सेलवर थोडीशी हलकीशी नजर टाकू शकतो. 2 करोड, 7 करोड, 6 करोड, 13 करोड, 162 करोड, 351 करोड, 876 करोड, 984 करोड. खूप मोठ्या प्रमाणात कंपनी आपणाला परफॉर्मन्स दाखवताना दिसत आहे सेलमध्ये. बघा किती तेजीमध्ये आणि किती भयानक कंपनीचे नंबर येताना दिसतील. सुरुवातीला कंपनी निगेटिव्ह जाताना 9 करोडहून डायरेक्ट 55 करोड, 148 करोड आणि 162 करोडवर कंपनीनं आपला नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला ग्रोथ करताना कंपनी दिसली. या कंपनीच्या जर कर्जावर जर नजर टाकली तर बघू शकतो 41 करोड या कंपनीकडे कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व्ह जर बघितलं तर 211 करोड इतकं यांच्याकडे रिझर्व्ह अवेलेबल आपल्याला दिसते. इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर कंपनीचे इन्व्हेस्टरकडे कशा पद्धतीनं प्रमोटरची होल्डिंग बघितली तर 74.46% इतकी प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला 0.83% इतके दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.1% पर्यंत दिसतात. पब्लिककडे बघितलं तर 24.69% इतकी आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते. आजही ही कंपनीसुद्धा आपण घेऊ शकतो. कंपनीने जास्त प्रमाणात आपल्याला रिटर्न दिला म्हणजेच असं नाही की कंपनी आपल्याला इथून पुढे रिटर्न देणार नाही, खूप रिटर्न देऊ शकते कंपनी. आणि अजूनही बघितलं तर आपल्याला ही कंपनी अजूनसुद्धा आपल्याला डिस्काउंटला सुद्धा आज सुद्धा ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते जवळपास 50% पर्यंत. मित्रांनो, 50-50%, 40-40%च्या कंपन्या मी तुम्हाला डिस्काउंट यासाठी दाखवत आहे. कंपन्या चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतात हे लक्षात येणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्या दिवशी या गोष्टी कळायला लागतील त्या दिवशी.